वैभववाडी तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मंत्री नितेश राणे यांनी फार मोठा सुरुंग लावलाय. उबाठाचे तालुका प्रमुख असलेले मंगेश लोके यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसमवेत भारतीय जनता पार्टी पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबतच वैभववाडी तालुक्यातील उबाठाच्या अनेक महिला आणि पुरुष कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी, खांबाळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य अशा शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशादरम्यान मंगेश लोके यांनी आपण पालकमंत्री नितेश राणे यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रेरित होऊन हा प्रवेश करत आहोत. विकास करण्याची क्षमता मंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वात आहे. वैभववाडी तालुका आणि खांबाळे गाव विकासाच्या टप्प्यावर पुढे जावं आणि म्हणूनच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असल्याचं लोके यांनी यावेळी जाहीर केलंय. लोके यांचा विकासाभिमुख दृष्टिकोन आणि ताकद भाजपाला आगामी निवडणुकांमध्ये निश्चितच लाभदायी ठरेल असा विश्वास यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला.
मंगेश लोके हे काय नुसतं एका गावापुरते कार्यकर्ते नाही, पण ता वैभववाडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते. शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे, गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे. आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की नितेशजी, तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा, तालुक्याचा तुम्ही विकास करावा, हा एकमेव त्यांची मा-, मागणी होती. त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी, आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी, आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब, आमचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभववाडी ता-, आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत. आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल तो निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल.